Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता माझा सकाळचा सर्व स्वयंपाक झालेला आहे. या ठिकाणी मी मस्त बनवलेले आहे शेवग्याच्या शेंगा आणि ह्या फ्राईड शेंगा आहे. यामध्ये फक्त लसणाचीच पेस्ट आहे, बाकी काहीच नाही. आणि आता आहे, आता मी बनवायला घेतलेला आहे आमरस. हे पहा, आता मी आमरस मस्तपैकी बनवणार आहे आणि हा आमचा पहिला आमरस असणार आहे खायचा. कोणी असं म्हणतात की अक्षय तृतीयाच्या आधी आमरस खात नाही, आपल्या पूर्वजांना वगैरे दिल्यानंतरच ते खातात, पण आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे. तर आता आमच्याकडे मस्तपैकी आंबे निघालेले आहेत आणि आता आज मी बनवणार आहे मस्तपैकी आमरस. तर तुम्हाला सुद्धा दाखवते मी आमरस कसा बनवत असते. तर मी आमरस कशा प्रकारे बनवते हे तुम्हाला सुद्धा दाखवते आणि तुम्ही सुद्धा सांगा कमेंटमध्ये कशा प्रकारे आमरस बनवता. सर्वांची पद्धत सहसा एकच असते. हे मी आंबे चोळून बनवत आहे आणि मी त्यात मस्तपैकी साखर आणि विलायची सुद्धा घालणार आहे आणि मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि थोडा थंड झाला की नंतर आपण खायला घेणार आहे. मी ह्या आमरसमध्ये साखर विलायची सर्वच घालत असते आणि नंतर मग आमरस मस्त बनवला की मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि नंतर जेवणासोबत थंड थंडगार आमरस खायला घेणार आहे. या ठिकाणी मस्तपैकी मी आमरस बनवून घेणार आहे आणि आमरस बनवून झाल्यानंतर त्यामध्ये मी साखर इलायची सुद्धा घालत असते आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून मस्तपैकी थंड थंडगार खायला घेणार आहे. उन्हाळ्यात आमरस खायची मजा वेगळीच असते आणि ही आंबे सुद्धा गोड आहे. काल आम्ही एक आंबा चिरून पाहिला तर खूप छान गोड होता. तर आता हे आंब्याचा आपण आमरस बनवून घेऊया आणि यामध्ये साखर सुद्धा कमी लागणार आहे. तर हे पहा, या ठिकाणी माझा आंब्याचा गर काढून झालेला आहे. आता मी हे मस्तपैकी साखर आणि इलायची टाकून मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडी इलायची आणि साखर घालून घेणार आहे. आता इलायची घालून याची टेस्ट खूप छान लागते, म्हणून मला इलायची टाकून हा आंब्याचा रस खूप आवडतो. तुम्ही सुद्धा एक वेळा इलायची टाकून पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि मला आंब्याचा रस हा गोड सुद्धा खूप आवडतो, तर मी साखर सुद्धा बरीच घालत आहे यामध्ये 2 चम्मच.
यामध्ये मी आधी साखर आणि इलायची बारीक करून घेतलेली आहे, कारण इलायची कशी थोडी असली की बारीक होत नाही, म्हणून मी आधी साखर आणि इलायची मस्तपैकी बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी हा आंब्याचा गर घालून घेणार आहे. आता पुन्हा एक वेळा फिरवून घेऊया. आता आपला आंब्याचा रस बनवून तयार आहे. हे पहा, आता मी तुम्हाला पातळ करून दाखवते. एकदम जास्त पातळ सुद्धा नाही आणि घट्ट सुद्धा नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे माझा आंब्याचा रस बनवून तयार आहे. हे पहा, या ठिकाणी माझा आंब्याचा रस बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या आंब्याचा रस खायला. आणि तुम्हाला माझा आंब्याचा रस कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी मस्तपैकी आमचा आंब्याचा रस वगैरे होता, तर खूप छान जेवण झालं. आणि मग काय, थोड्या वेळाने लाईटच चालली गेली आणि 3:30-4 वाजले असेल आणि खूप ऊनसुद्धा होती बाहेर. परंतु काय करता, घरातसुद्धा गरमी होत होती, म्हणून आम्ही या ठिकाणी थोडं टेरेसवर आलो होतो. आणि मुलांनासुद्धा घरात गरमीमुळे ते चिडचिड करत होते, तर आम्ही दोघांनाही घेऊन मस्तपैकी गच्चीवर आलो होतो आणि ते या ठिकाणी मस्तपैकी खेळतसुद्धा होते. आणि खूप वेळ झाला तरी लाईट आलीच नव्हती, म्हणून आम्ही बराच वेळ गच्चीवरच होतो. आणि ह्या ठिकाणी पहा, हे दोघंही मस्तपैकी खेळत आहे. आणि आमच्या वेटाळ्यातले सर्वजण जे आहे ते सुद्धा सगळेजण बाहेरच होते, कारण पूर्ण जे एरिया आहे त्या पूर्ण एरियातली लाईन गेली होती, त्यामुळे सगळ्या मुलीसुद्धा बाहेरच खेळत होत्या. तुम्हाला दाखवतेच आहे आता मी. हे पहा, सर्वजण बाहेरच होते, कारण कोणाच्याच घरची लाईन नव्हती. या मुली मस्तपैकी लपंडाव खेळत होते. या ठिकाणी सर्वच लहान मोठे सर्वच बाहेर होते, कारण कोणाच्याच घरची लाईट नव्हती. या ठिकाणी मी गच्चीवरून खालचा व्ह्यू घेत होती, मस्तपैकी शूट करत होती व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत बाय बाय.